नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आज आपण आलो आहोत Pandharpur च्या पवित्र नगरीत. सध्या आपण ज्या ठिकाणी उभा आहोत, नुकतंच नवीन झालेलं चार्जिंग स्टेशन आणि या चार्जिंग स्टेशनवरून पंढरपूरकरांच्या सेवेत नवीन इलेक्ट्रिक ई शिवाई बस आलेले आहे. म्हणजेच आता जो पंढरपूरकरांचा प्रवास होणार आहे एकदम सुखकर, आरामदायी आणि त्यात म्हणजे प्रदूषणमुक्त प्रवास. तर ही आहे महामंडळाची नवीन इलेक्ट्रिक बस, संपूर्णतः बॅटरीवर चालणारी, प्रदूषणमुक्त आणि पर्यावरणपूरक.
ही बस फक्त प्रवासाचं साधन नाही, तर पंढरपूरकरांसाठी एक शाश्वत भविष्याची सुरुवात आहे. एकदम शांत आणि धूरविरहित प्रवास. या बसमधून प्रवास करताना धूर, आवाज, इंजिनचा दणदणाट नसतो. त्यामुळे रस्त्यावर प्रदूषण होत नाही आणि नागरिकांनाही आरोग्यदायी वातावरण मिळतं. या इलेक्ट्रिक बसेस डिझेलवर चालत नाही, त्यामुळे हवेचं प्रदूषण टळतं आणि कार्बन उत्सर्जन कमी होतं. छोट्या छोट्या खाजगी वाहनांपेक्षा या बसमध्ये कमी गाड्या, कमी वाहतूक कोंडी आणि जास्त लोकसंख्या एकाच वेळी नेण्याची सोय होते. तर या बसमध्ये असणारी सेवा सामान्य नागरिकांनाही परवडेल अशा दरात उपलब्ध आहे. ही इलेक्ट्रिक बस पूर्णपणे बॅटरीवर चालणारी आहे. एकदा फुल चार्ज केल्यानंतर बस साधारण तीनशे किलोमीटरपर्यंत प्रवास करू शकते. म्हणजेच Pandharpur सारख्या मध्यम अंतराच्या मार्गावर ही बस सहज वापरता येते. चार्जिंगसाठी फक्त दोन तास लागतात आणि ही प्रक्रिया Pandharpur च्या बस चार्जिंग स्टेशनवर केली जाते. हे चार्जिंग स्टेशन पूर्णपणे सुसज्ज असून एकाच वेळी अनेक बसेस चार्ज केल्या जाऊ शकतात. आज आहे या इलेक्ट्रिक बसचा खास दिवस, म्हणजेच या बसचं उद्घाटन. उद्घाटनाचा सोहळा अजून सुरू झालेला नाही, पण इथे जे सुरू आहे ते मनाला भिडणारं. बस सजवली जाते प्रेमानं आणि श्रद्धेनं. सगळ्यांच्या नजरेसमोर विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती ठेवली जाते. प्रवाशांना पोहोचवताना त्यांचं मनही विठ्ठलाच्या नामात रंगणार आहे. आपले एस टी कर्मचारी आणि प्रमुख पाहुणे मिळून या नव्या इलेक्ट्रिक बसला गुलाबाचा हार लावला जातो. तर बसला शुभेच्छा देण्याची आपल्या परंपरेतील एक सुंदर पद्धत आहे. यानंतर सर्वांच्या साक्षीने नारळ फोडला जातो. उद्घाटन सोहळ्यानंतर ही बस शुभकार्याने मार्गस्थ केली जाते.
तर मंडळी, मस्तपैकी असं उद्घाटन झालेलं आहे, इनॉग्रेशन झालेलं आहे या ठिकाणी. तर आता तुम्हाला माहिती सांगणार आहे. सगळ्यात पहिली माहिती, या इलेक्ट्रिक ई शिवाई बसमध्ये प्रवाशांसाठी काय काय सुविधा आहे, जाणून घेऊया आपल्या ड्रायव्हर दादांसोबत.
नमस्कार, माझं नाव आनंद विलास भेंकी.
मी Pandharpur डेपो येथे शिवाई बस चालक म्हणून कार्यरत आहे.
तर पंढरपूरकरांच्या सेवेमध्ये आलेली ही नवीन इलेक्ट्रिक ई शिवाई बस, याच्यामध्ये प्रवाशांसाठी काय काय सुविधा आहेत?
आपल्या बसमध्ये प्रवाशांच्या सेवेसाठी कम्फर्टेबल अशा पुशबॅक सीट्स, प्रत्येक सीटपाशी चार्जिंग पोर्ट आहे, त्याच्यानंतरनं ए सी वेंट्स आहेत, टेल लॅम्प्स आहेत, जेणेकरून प्रकाश भरपूर मिळावे वाचण्यासाठी वगैरे. आणि त्याच्यानंतरनं गाडीमध्ये स्पीड लॉक आहे, त्यामुळे गाडीही फास्ट जात नाही, अपघाताचं टेन्शन नाही, सुरक्षित प्रवास होतो.
तर आम्हाला या गाडीविषयी छोटीशी माहिती द्या, जेणेकरून म्हणजे गाडीमध्ये काय काय फीचर आहेत.
आता आपण आपल्या गाडीच्या सुविधा आतमध्ये जाऊन आपणास दाखवतो. आपली गाडी ही फुल्ली इलेक्ट्रिक आहे, त्याच्यानंतर नॉन पॉल्युशन आहे. आपल्या गाडीला गिअर सिस्टीम नाहीत. आपल्या गाडीला फक्त ड्राईव्ह, न्यूट्रल आणि रिव्हर्स असे तीनच मोड आहेत. डिजिटल रूट मीटर वरती दिलेला आहे. त्याच्यानंतर आपल्या गाडीमध्ये दोन कॅमेरे आहेत, जेणेकरून ड्रायव्हरला बसल्या ठिकाणी पाठीमागे प्रवाशांच्या सुरक्षिततेवरती लक्ष ठेवता येईल. प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी फर्स्ट एड किट अवेलेबल आहे. त्याच्यानंतरनं एमर्जन्सीमध्ये hammer tool kit fully loaded digital meter दिलेला आहे, ज्यामध्ये किती किलोमीटर आहे, किती चार्जिंग शिल्लक आहे, कोणत्या स्पीडने गाडी धावत आहे. ही गाडी ऐंशी स्पीड या लॉकला आहे.
तर मंडळी, आपला छोटासा प्रवास होणार आहे इलेक्ट्रिक बसने. उद्घाटनाच्या पहिल्याच दिवशी दोन बसेस रवाना केलेल्या आहेत, पंढरपूरवरून अहिल्यानगर, पंढरपूरवरून बीड. आपण जी गाडी पकडणार आहे ती पंढरपूरवरून अहिल्यानगर, पण हा जो प्रवास असणार आहे तो टेंभुर्णीपर्यंत असणार आहे. जास्त काही दाखवणार नाही याच्यामध्ये, कारण तुम्हाला माहिती आहे या रोडवरून आपण बरेच प्रवास केलेले आहेत, दाखवण्यासारखा युनिक मार्ग नाही आपल्याकडे. त्यामुळे आपण छोटीशी झलक दाखवणार आहे प्रवासाची टेंभुर्णीपर्यंत. आपल्या गाडीचा जो मार्ग आहे ना, पंढरपूरवरून Pandharpur, करमाळा आणि अहिल्यानगर. आपण ज्या गाडीने प्रवास करणार आहे एम एच एकोणपन्नास बी झेड बहात्तर त्रेपन्न. धन्यवाद. <laughs> गाडी मस्तपैकी अशी सजवलेली आहे. उद्घाटनानंतर पहिल्याच मार्गावर गाडी जाते आपली. तर आजच्या आपल्या प्रवासाचे वाहक आणि चालक दादा असणार आहेत. तर दादा, आपलं नाव?
सागर घोडके.
पहिलीच ड्युटी आपली.
हा, पहिले मुंबई पुणे केलं.
ह्याच्या आधी आपण कुठे होते? मुंबई पुणे. दादा, आपलं नाव?
किरण कोळी.
वाहक.
वाहक.
अच्छा, किती वर्षापासून आपण सेवेमध्ये?
नवीन मध्येच आहे.
कसं वाटतंय नवीन गाडी या रूटला टाकून?
मस्त, बरं वाटतं.
बरं वाटतंय. Pandharpur वरून आता गाडी रवाना होते, बरोबर ही गाडी तीन वाजताची. आता पंढरपूरच्या बस स्टँडला गाडी लागेल. प्रवाशांची बी थोडीशी आपण मुलाखत इथे घेणार आहे, त्यांचा काय अनुभव आहे. बस आपली लागते Pandharpur बसस्थानकच्या फलाट क्रमांक तीनला आणि प्रवाशांची एंट्री होते हळूहळू. Pandharpur बस स्टँडला अक्षरशः प्रवाशांची नव्या गाडीमध्ये तुडुंब गर्दी व्हायला लागली आणि प्रवासी बघा, हा नगर जाते गाडी. आता प्रवाशांचा होणार गारेगार प्रवास. सुरुवातीला बस एवढी फुल पॅक भरली आहे ना, प्रवासी अक्षरशः या गाडीमध्ये उभा राहिलेत, स्टँडिंगचे प्रवासी. आता ड्रायव्हर दादांनी अनाऊन्स केले की या गाडीमध्ये स्टँडिंग अलाउड नाही आणि प्रवासी बघा किती भरलेत. पण वाटलं नव्हतं सुरुवातीला एवढी गाडी फुल पॅक होईल. तर आपली गाडी बरोबर पंढरपूरच्या बसस्थानकातून तीन वाजून पंधरा मिनिटांनी रवाना झालेली आहे नगरच्या दिशेने.
Pandharpur पासून अहिल्यानगरचे जे फुल तिकीट आहे पाचशे चाळीस रुपये. टेंभुर्णीपर्यंत आपण प्रवास करतोय तर आपल्याला तिकीट पडलेलं आहे फुल तिकीट एकशे अठ्ठावीस रुपये. Pandharpur पासून नगरपर्यंत धावणारी इलेक्ट्रिकची ही पहिली गाडी आहे. तर आता प्रवाशांची थोडीशी आपण मुलाखत घेऊया, त्यांना हा प्रवास कसा वाटतोय, इलेक्ट्रिक नवीन बसचा प्रवास.
फार सुखकर आणि आरामदायक बस आहे.
हां
टू बाय टू बस आहे, चार्जिंगची व्यवस्था आहे, वातानुकूलित आहे, अद्ययावत सगळी सुविधा आहे, आसनसुद्धा व्यवस्थित आहेत सगळे.
हां
विमान प्रवासासारखी व्यवस्था केलेली आहे. किंवा पर्यावरणाला काही घात नाही याचा आणि सुखकर प्रवास वाटतोय अगदी. प्रत्येक सीटला लाईटची वेगळी व्यवस्था केलेली आहे.
हो बरोबर आहे.
पहिल्यांदाच प्रवास करतोय.
प्रवास करताय.
आज उद्घाटन झाले आणि Pandharpur आगारातनं बस अहिल्यानगरला सुरुवात झालेली आहे.
हो बरोबर आहे. प्रवास आपण कुठले मूळचे?
प्रवास करतोय असं वाटतच नाही आणि पर्यावरणपूरक तर मूळ Pandharpur चेच आम्ही.
Pandharpur चे. अरे वा वा.
हो, उद्घाटन झाल्या झाल्या प्रवास करायला मिळाला आहे, त्याचा फार आनंद आहे. सगळ्या बस आता अशाच व्हाव्यात ह्याच महामंडळाला शुभेच्छा, सदिच्छा आणि परिवहन महामंडळाची वाटचाल अशीच चांगली होत राहू, प्रवाशांना सुखकर प्रवास मिळो हीच पांडुरंग चरणी प्रार्थना.
आम्ही मूळ अहिल्यानगर. आम्ही आता येताना Pandharpur वरून बसलो ह्या बसमध्ये.
Pandharpur वर.
हो, सगळे अहिल्यानगरला चाललो.
आता कुठे निघाले आपण? आत्तापर्यंतचा प्रवास तुम्हाला कसा वाटला?
सगळ्यात आनंद वाटला आज. आम्ही नेहमी Pandharpur ला येत असतो, साध्या बस असतात, पण आज इलेक्ट्रिक बस मिळाली. आता हा माझा सेकंड प्रवास होता, कारण मी मुंबईहून एकदा नाशिकला आलेलो शिवाई बसमध्ये, पण आता Pandharpur हून ही बस सेवा सुरू झाली अहिल्यानगरला, आणखी आनंदात भर पडली. आमचे सर्व मित्र कंपनी, मी स्वतः वैद्यकीय डॉक्टर आहे.
तिकीट भाडं आपल्याला हाफ असेल.
हो, हाफ हाफ <laughs> भाडं फुल हाफ मिळो आहे, फुल मिळो त्याचं नाही, पण आनंद वेगळाच असतो.
अरे बापरे, नाही तो झालाच पाहिजे. हो बरोबर.
आणि आतापर्यंत एस टी बसचं ब भरपूर केलं, पण पहिल्या ट्रिपचं बस निघते नवीन, त्याचा फर्स्ट प्रवास झाला आहे बसमध्ये.
कम्फर्ट बस आहे.
हो, कम्फर्टेबल बस, कारण आम्ही रेल्वेने केला प्रवास, विमानाने केला प्रवास, पण एक चांगला प्रवास वाटला या बसेसचा. बाकी सर्वांना या गाड्यात जाऊ शकत नाही, सर्वसामान्य लोक थोडेसे कंटाळा करतात जास्त भाडं असल्यामुळं, पण आनंददायक प्रवास आहे.
बरोबर.
सिनियर सिटीजनला पण बरंच कम्फर्टेबल प्रवास होईल.
हम्म प्रवाशांच्या सेवेसाठी एक पाऊल पुढे पुढे.
हो हो हो.
की आमच्या मित्रांना वगैरे आम्ही सगळ्यांना सांगू की ह्या बसने डेली आणखी ट्रिप वाढवा अहिल्यानगरसाठी. <laughs> Thank you, thank.
धन्यवाद थोडीशी माहिती साधल्याबद्दल.
तर दादांची गाडी वगैरे घेऊया. आता इथून पुढे ते गाडी घेऊन जाणार नगरपर्यंत. नगरला साधारण ही गाडी किती वाजता पोहोचून जाईल आपल्या? आठ नऊ, आठ नऊ पर्यंत पोहोचून जाईल गाडी नगरला. आणि परत तिथून लगेच रिटर्न येणार आहे. म्हणजे दीड तास हॉल्ट आहे आणि दीड तासानंतर परत रिटर्न येते ही गाडी. अच्छा, धन्यवाद दादा, तुमच्यासोबत छोटासा प्रवास करून भारी वाटलं. भेटू Pandharpur ला नक्की. चला तर मंडळी, तुम्हाला कसा वाटला आजचा हा नवीन इलेक्ट्रिक बसचा प्रवास नक्कीच कमेंट करून सांगा आणि माहिती कशी वाटली ते पण कमेंट करून सांगा. तर चला मित्रांनो, हा व्लॉग आपण इथे एंड करूया आणि व्हिडिओ नवीन अशा मोठ्या लॉंग रोडवर तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच. चला बाय.